शिवतीर्थाचं काम तडेच शिवतीर्थाचं काम तडेच. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
अखंड शिव अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याने कार्याची सुरुवात कार्याने शिव सुरुवात सुरुवात केली जाते. पण सदर शिवतीर्थाचे कार्य हे जानेवारी महिन्यात पायाभरणीच्या मुहूर्तावर सुरू केले होते, पण आता मे महिना अखेर बांधकाम रखडले आहे. त्यामुळे येत्या सहा जून म्हणजेच शिवराज्याभिषेक दिनादिवशी आम्ही उप उपोषणाचे उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. त्या संबंधित प्रशासनाने प्रशासन प्रशासनाला निवेदन दिलेले आहे.
निवेदन देऊन
त्याचबरोबर त्यांनी काय संबंधित का कार कारवाई पुढे का करावी. त्याचबरोबर सहा जून दिवशी जर आमचं प कार्य पूर्ण झालं नसेल तर आम्ही त्याबद्दल त्याबद्दलचा पुढचा निर्णय आम्ही सहा जू सहा जून दिवशी उपोषणा दिवशी देण्यात येईल.
समिती यांच्यामार्फत प्रत्येक वेळेला मुख्याधिकाऱ्यांनी निवेदन दिलं, शिवतीर्थाच्या कामकाजाबद्दल माहिती विचारली, पण प्रत्येक वेळेस त्यांची उत्तरे वेगवेगळी यायला लागली, प्रश्नांची उत्तरे वेगवेगळी यायला लागली, प्रत्येक वेळेला सांगणं वेगळं आलं. कित्येक महिने झाले तरी सुद्धा त्याचं कामकाज झालं नाही. आज सदर प्रशासनाला आम्ही निवेदन दिलं, प्रशासनाला सहा जूनपर्यंत आम्ही मुदत दिली. सहा जूनपर्यंत त्याच्या बाबतीत काय जी कारवाई केली आहे, काही केलं आहे, त्याबद्दल सदर माहिती आम्हाला द्यावं म्हणून सांगितलं गेलं. पण मुख्याधिकारी हजर नाही आहेत किंवा कुठ संबंधित अधिकारी हजर नव्हते म्हणून बोरगे साहेबांच्याकडे आम्ही दिले. पण ह्या निवेदनानंतरही जर तिने कुठलीच जर कामकाज थांब केलं नाही तर पुढचं जे आंदोलन होईल ते आंदोलन अखंड महाराष्ट्रात जे अखंड महाराष्ट्रभर होईल, एवढं मात्र सत्य, एवढं मात्र खरं असेल, एवढं सांगून माझं निवेदन.